आमची फ्रँचायझी आहे जी लखनौला आहे, तिथे जर लखनौमध्ये तुम्ही राहताय तर तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. महाराणी पैठणी वगैरे पाहिजे असेल तशा पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. हे पहा, कार्यक्रमामध्ये अशाच साड्या खूप जास्त नेसली जात असते, कारण की सर्वांना काही ना काही नवीन लुक पाहिजे असतं आणि नवीन लुकसाठी नवीन कलेक्शन त्यांना लागत असतं, म्हणून ती डिमांडेड वस्तू असते. तुम्हाला इथे मी इंक ब्लू कलर दाखवते आणि अगदी छान आणि अगदी सुंदर डिझाईन पॅटर्न तुम्ही पाहते. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन, कपड्याची सर्वात मोठी टेक्सटाईल इंडस्ट्री अजमेरा फॅशन मध्ये, जिथे तुम्हाला संपूर्ण कलेक्शन मिळत असतात. पर्टिक्युलर आज आपण स्पेशल कलेक्शन पाहणार आहे, जे आपल्या व्ह्युअर्सला आवडते, जे आपल्या कस्टमरांना आवडत आहे ते कलेक्शन, डिमांडेड वस्तू का तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल करू शकणार आणि नफा घेऊ शकणार, इन्कम जनरेट करू शकता. तर आता आपण आलेले हे सिल्कच्या काउंटरवर. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण कलेक्शन तुम्हाला दिसत आहे, पूर्ण बंच वाईज कलेक्शन पाहतोय. आणि ह्या साईडला तुम्ही पाहतायत ना, तर इथे व्हिडिओ कॉलच्या थ्रू हे सर जे आहेत ना ते परचेसिंग करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या सोबत तुम्हाला परचेस करायचा विचार आहे तर तुम्ही हे जोडू शकता. फक्त आणि एक कॉल आणि मेसेजने तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू ही परचेसिंग करू शकता किंवा थेट भेट घेऊ शकता. भेट घेऊनही संपूर्ण कलेक्शन पाहू शकता, डिझाईन पॅटर्न आणि कॉन्सेप्ट पाहू शकता. मित्रांनो, पर्टिक्युलर आज आपण आलेले सिल्क साड्यांच्या कलेक्शन मध्ये. सिल्कमध्ये खूप सर्व प्रकार असतात, जसं काय rose silk, Sana silk, organza silk, Kanjeevaram silk, paithani saree जी असते ती पण सिल्कच्या कपड्यामध्ये येत असते, किंवा खण साडी वगैरे हे तेही इथे मिळत असतात. किंवा तुम्हाला पर्टिक्युलर तुम्हाला पाहिजे असेल शालू वगैरे ते तुम्हाला इथे मिळत आहे. हे तुम्ही पाहते पूर्ण बॅकग्राऊंड वगैरे अशा पद्धतीने पूर्ण सेल्स काउंटर इथे रेडी केलेला आहे. आमची फॅक्टरी वगैरे वेगळ्या जाग्यावर आहे, म्हणजे तुम्हाला कधी परचेसिंग करायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी येणार. हे संपूर्ण कलेक्शन जे आहेत ना ते नवीन नवीन अरायवल होत असतात, तर असे कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही सेल करू शकणार. तशी संपूर्ण व्हेरायटी या काउंटरवर मिळणार आहे सिल्कच्या काउंटरवर. आता मी तुम्हाला दाखवते खूप सुंदर डिझाईन पॅटर्न, चारचं पूर्ण बॉक्स येणार आहे. बॉक्स पॅकिंग व्हेरायटी आहे. बॉक्स पॅकिंग ही स्मॉल बॉक्स पॅकिंग आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने बिग बॉक्स पॅकिंग पाहिजे तर हेही मिळणार आहे. हे पहा, ह्याच्यामध्येही 1 2 3 4 5 6 6 तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. हे पहा, आणि पूर्ण बॉक्स अशा पद्धतीने राहणार आहे. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीचं पाहिजे असेल, ज्याला आपण शालू वगैरे किंवा महाराणी पैठणी वगैरे पाहिजे असेल, तशा पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. हे पहा, सुंदर आणि अगदी छान डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप सर्व व्हेरायटी इथे अरायवल झालेली आहे आणि ते संपूर्ण कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानामध्ये मेंटेन करू शकता. पर्टिक्युलर आज थोडेफार सॅम्पल दाखवणार आहे, ते सॅम्पल कंटिन्यू पहा. तुम्हाला जसं जसं कलेक्शन आवडते तसं तसं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही आम्हाला पाठवून संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. त्याच्यामध्ये व्हेरिएशन मिळणार. एक साडी दाखवली त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार ही मिळणार, डिझाईन ऑप्शन ही तुम्हाला कशा कशामध्ये मिळणार, तर ते तुम्ही प्रॉपरली पाहू शकता आणि त्याच्यासोबत प्राइस लिस्ट ही तुम्हाला तिथं मेन्शन झालेली असते. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी छान आणि अगदी सुंदर डिझाईन पॅटर्न. हे पहा, कोपर जरीमध्ये पूर्ण काम झालेलं आहे आणि गोल्डन जरीचा टचअप दिलेला आहे. हे पहा, पूर्ण साडीचा लुक एलिगंट येणार आहे. तशा पद्धतीची ही साडी आहे मित्रांनो आणि आवडणारी साडी आहे. कार्यक्रमामध्ये अशाच साड्या खूप जास्त नेसली जात असते, कारण की सर्वांना काही ना काही नवीन लुक पाहिजे असतं आणि नवीन लुकसाठी नवीन कलेक्शन त्यांना लागत असतं, म्हणून ती डिमांडेड वस्तू असते. ती वस्तू का ते खूप सर्व दुकानावर फिरतात, पण ज्या दुकानावर हे कलेक्शन असतात त्या दुकानावर ते घेत असतात. जर तुमचा बजेट आहे कपड्याचा व्यवसायामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही सेल आउट करायचा विचार केलेला आहे तर नक्की नवीन कलेक्शन आणि एक एलिगंट लुक युनिक कलेक्शन नक्की ठेवा, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल करू शकणार. थोडंसं रेग्युलरच्या साड्या, थोडी हॅवी साड्या, थोडी ब्रायडलवाले तेही कॉन्सेप्ट आहेत. तर हे प्रत्येक डिपार्टमेंट वेगळं वेगळं असतं आमचं. काही ते ही मिळणार आहे, तिथं खण साडी मिळणार आहे, तिथं paithani saree मिळणार आहे किंवा कॉटन साडी डिफरंट जागेवर ठेवली, म्हणजे पूर्ण कॉन्सेप्ट एका सोबत सर्व कलेक्शन ठेवणार तर तुम्हालाही प्रॉब्लेम होणार नाही, आम्हालाही होणार. तर पर्टिक्युलर आज मी तुम्हाला खूप सुंदर साड्या दाखवणार आहे सिल्कमध्ये. हे पहा, अगदी सुंदर तुम्हाला साडी आणि डिझाईनचा कॉन्सेप्ट दाखवते. पल्लूचाही भाग तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर आहे. हा पहा, त्याच्यामध्येही तुम्हाला झालर वगैरे मिळून जाणार आहे, ज्याच्या कारणे लुक अगदी छान येणार आहे. आणि ही वस्तू काय ना मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी दरामध्ये मिळणार आहे. हेही लक्षात ठेवा की आपल्याला प्रॉडक्ट तर आपण घेताय, आपण बिझनेस तर करताय, पण त्या बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल तर कशी माहिती पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण काम करूया पुढे, ती संपूर्ण गाईडनेस तुम्हाला अजमेरा फॅशन कडून मिळते. म्हणून तुम्ही आजच्या तारीखमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये सेल आउट करू शकता फक्त आणि फक्त अजमेरा फॅशन मध्ये, कारण की माहिती सर्वात अगोदर पाहिजे. माहिती असल्यावर आपण परफेक्टली ती वस्तू करू शकतो. जर तुम्हाला ऍड्रेस माहित असेल, तुम्हाला कुठे जायचंय, समजा तिथं तुम्ही काही वळखत नाहीये, कुणालाही वळखत नाहीये आणि तुम्ही जाताय तिथे, तर तिथे जाताय तर कशा पद्धतीने जाणार, काही ना काही माहिती घेणार, मोबाईलवरनं घेणार किंवा कुणाला माहिती आहे त्यांच्याकडनं घेणार, त्याच्यानंतर तुम्ही तिथे जाणार तर तुम्हाला थोडं सरळ होतं. तसंच कपड्याचा व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनला आले तर तुम्हाला सरळ होणार का तुम्हाला माहिती देणार ही प्रॉडक्ट कितीला विकू शकता, पर्टिक्युलर प्रत्येक प्रॉडक्ट जे तुम्ही घेते ही प्रॉडक्ट तुम्ही कितीला विकू शकता, किती मार्जिन मध्ये विकू शकता, कशा पद्धतीने तुम्ही विकू शकता, किती कोणत्या हिसाबाने तुम्ही हे विकू शकता ही संपूर्ण माहिती तुम्हाला अजमेरा फॅशन देते. तुम्हाला इथे मी इंक ब्लू कलर दाखवते आणि अगदी छान आणि अगदी सुंदर डिझाईन पॅटर्न तुम्ही पाहते. मित्रांनो, हा जो कॉन्सेप्ट आहे अगदी युनिक कॉन्सेप्ट आहे. कांजीवरमची ही साडी आहे, अगदी सुंदर तुम्हाला मिळते आणि खूप जास्त जास्त विक्री होत असते. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर बघाल ना तर ह्याची प्राइस 3000 पासून 10, 12, 25,000 पर्यंत मिळते, पण तुम्हाला इथे ही प्राइस अजिबात मिळणार नाहीये. हे संपूर्ण कलेक्शन तुम्हाला कमीत कमी दरामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी दरामध्ये तुम्ही विचार नाही करू शकणार तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला ही प्राइस लिस्ट आमची राहणार आहे. तर नक्की तुम्ही पूर्ण कलेक्शन बघायसाठी अजमेरा फॅशनला या. जर नवीन बिझनेस करताय तर अगोदर या, त्याच्यानंतर पर्टिक्युलर तुम्ही कलेक्शन घरी बसल्या बसल्याही मागू शकता किंवा येणं पॉसिबल नसेल तरीही तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. मित्रांनो, next collection suitcase bag packing दाखवणार आहे, अगदी छान आणि अगदी सुंदर. हिरवा कलर दाखवते. हिरवा कलर मध्ये ही कॅटलॉग मी तुम्हाला सर्वात अगोदर दाखवते. हा पहा, कॅटलॉगचा लुक तुम्ही पाहू शकता. मॉडेल पिक्चर दिलेली, कारण की तुम्हीही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सेल करू शकता. आम्ही अजमेरा फॅशन कुठेही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आम्ही सेल आउट नाही करत, आमचं रिटेल वगैरे नाही आहे. फक्त आमची फ्रँचायझी आहे जी लखनौला आहे, तिथे जर लखनौमध्ये तुम्ही राहताय तर तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. बाकी आमचं ऑनलाईन किंवा कुठेही विक्री नाही, आमची फ्रँचायझी वगैरे जात असते. तर मॉडेल पिक्चरमधनंही तुम्ही सेल आउट करू शकता. तशा प्रमाणामध्ये तुम्हाला इथे संपूर्ण कलेक्शन मिळते, अगदी छान व्हेरायटी तुम्हाला इथे मिळते. ही पहा, ग्रीन कलर तुम्हाला मिळते आणि इथे तुम्हाला जी डिझाईन मिळते इथे खूप सुंदर, शानदार आणि एकदम छान आणि एकदम युनिक. दोन्ही बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळते आणि बिग बॉर्डर मिळते. ह्या बाजूलाही बॉर्डर, ह्या बाजूलाही बॉर्डर आहे आणि इथे सिरोस्की डायमंडचं पूर्ण काम झालेलं आहे. तशा पद्धतीची ही साडी राहणार आहे आणि साडीचा लुक अगदी सुंदर येणार आहे. हा पल्लूचा भाग आहे, पल्लूचा भाग पहा अगदी सुंदर आणि छान. मित्रांनो, ह्याला म्हणले जाते पाटली पल्लू. पाटली पल्लू आपण ऐकली असेल साडी तर ती दोन कलरामध्ये असते, का ह्या बाजूला डिफरंट असते आणि आपण जिथे साड्यांची निरा घेतो त्या बाजूला वेगळी असते डिझाईन. पण ह्या साडीमध्ये तसं नाहीये. ह्या साडीमध्ये कसं आहे, एकच कलर आहे, पण तुम्ही पहा कशी डिझाईन आहे. हे पहा, पल्लूचा भाग तुम्हाला मी दाखवते आणि अगदी छान प्रमाणामध्ये दोन्ही बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळते. लुक वाईज अगदी छान आहे. आणि जिथे आपल्या साड्यांची निऱ्या वगैरे येणार आहे तो कॉन्सेप्ट जर तुम्ही पाहत असणार तर अशा पद्धतीने पूर्ण भरलेली पूर्ण निऱ्या तुम्हाला भेटणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि ही वस्तू का डिमांडेड मध्ये आहे मित्रांनो, रनिंग आहे आणि रनिंग वस्तू का तुम्ही ठेवणार तर चांगल्या प्रमाणामध्ये नक्की तुम्ही सेल आउट करू शकता. 2 रुपये जास्त कमवायचं असेल तर नवीन कलेक्शन नक्की ठेवा. जर तुमचं ऑलरेडी बिझनेस आहे तर थोडेफार कलेक्शन नक्की त्याच्यात भर घाला, कारण की जुनं माल नवीन माल मिक्स करून विक्री होत असतो आणि त्याच्यानंतरच आपल्याला जो आपला नफा आहे तो मिळत असतो. म्हणजे त्याच्यामध्ये जुनही माल विक्री होतो, नवाही विक्री होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पैसे तुमचे उभे झाल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा माल भरू शकता. तशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण गाईडन्स मिळणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.